सांगलीत मंगल कार्यालयात आलेल्या वऱ्हाडी मंडळींकडील एकाच्या बॅगमधून चोरट्याने दोन लाख एकवीस हजाराचे दागिने लंपास करून पोबारा केला. याबाबत अंजली ज्ञानेश्वर कोल्हे, राहणार भोरे वस्ती, भोसरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना रविवार दिनांक चार रोजी दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहरात सुशांत गार्डन मंगल कार्यालयात असणाऱ्या कार्यानिमित्त फिर्यादी अंजली कोल्हे या आल्या होत्या. त्यांनी आपली बॅग कार्यालयातील एका खोलीत ठेवली होती. दरम्यानच्या कालावधीत कोणाचे लक्ष नसल्याचे पाहून चोरट्यांनी बॅगेत ठेवलेले सोने चांदी याचे दागिने शिताफीने लंपास करून पोबारा केला. यामध्ये एक तोळ्याच्या सोन्याच्या अंगठ्या किंमत साठ हजार, अर्ध्या तोळ्याची अंगठी पंचवीस हजार, सात ग्रॅम वजनाचे लॉकेट सत्तावीस हजार, सोन्याचा गोप तीस हजार, दीड तोळ्याचे गंठण पंचेचाळीस हजार, एका तोळ्याच्या बिंदल्या तीस हजार, चांदीचे पैंजण जोडवी बिंदल्या चार हजार या दागिन्यांचा समावेश आहे. काही वेळानंतर चोरीची घटना निदर्शनास आली. फिर्यादी अंजली कोल्हे यांनी हा प्रकार कार्यालयातील काही जणांना सांगितल्यानंतर सगळ्यांनी चोरट्यांची शोधाशोध केली, मात्र तोपर्यंत चोरटा पसार झाला होता. फिर्याद दाखल होताच पोलिसांनी चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.